नमस्कार, माझे नाव अमर लवटे, शिरढोण, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. सुमनसूत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेमध्ये मी आपला सहभाग नोंदवत आहे. माझ्या कवितेचा विषय आहे दिखाऊपणा. आजकाल खऱ्याचं सोडून खोट्याचं पुढं केलं जातंय नाव. आजकाल खऱ्याचं सोडून खोट्याचं पुढं केलं जातंय नाव. खरेपणा राहिलाय बाजूला, आलाय दिखाऊपणाला भाव. खरेपणा राहिला बाजूला, आलाय दिखाऊपणाला भाव. लाखो कोटींचे बंगले आपले, त्यात हजारोंच्या फ्रेम, पण त्याच बंगल्यात राहणाऱ्या माणसामध्ये नाही राहिलं प्रेम. त्याच राह बंगल्यामध्ये राहणाऱ्या माणसामध्ये नाही राहिलं प्रेम. नसेल कुटुंबाची साथ तर कशी जाईल किनाऱ्याला आयुष्याचे नाव. खरेपणा राहिलाय बाजूला, आलाय दिखाऊपणाला भाव. खरेपणा राहिलाय बाजूला, आलाय दिखाऊपणाला भाव. आठवड्यातील कित्येक दिवस घरात खायला नसतं अन्न. आठवड्यातील कित्येक दिवस घरात खायला नसतं अन्न, पण एक दिवसाचा वाढदिवस आणि पार्टी त्याला कर्ज काढून पाची पकवान. एक दिवसाचा वाढदिवस आणि पार्टी त्याला कर्ज काढून पाची पकवान. का तर नातेवाईकांवर पडला पाहिजे खोटा पण मोठा प्रभाव. का तर नातेवाईकांवर पडला पाहिजे खोटा पण मोठा प्रभाव. खरेपणा राहिलाय बाजूला, आलाय दिखाऊपणाला भाव. खरेपणा राहिलाय बाजूला, आलाय दिखाऊपणाला भाव. गरज नसताना खरेदी करायचे महाग किमतीचे कपडे. गरज नसताना खरेदी करायचे महाग किमतीचे कपडे, आणि तेच कपडे घालून करत बसायचे बिनकामाचे लफडे. तेच कपडे घालून करत बसायचे बिनकामाचे लफडे. कशी परिस्थिती सुधारेल तुझी जरी ओळखत असला तुला अख्खा गाव. खरेपणा राहिलाय बाजूला, आलाय दिखाऊपणाला भाव. खरेपणा राहिलाय बाजूला, आलाय दिखाऊपणाला भाव. संस्कृती पूर्णपणे लोक विसरली. संस्कृती पूर्णपणे लोक विसरली, कधी पण काही पण खातात राव. संस्कृती पूर्णपणे लोक विसरली, कधी पण काही पण खातात राव. सकाळी टोस्ट खारी बिस्किटे, संध्याकाळी जिलेबी आणि वडापाव. सकाळी नाश्त्याला टोस्ट खारी बिस्किट, संध्याकाळी जिलेबी आणि वडापाव. जिलेबी आणि वडापाव. पुरणपोळीला मॅगी नावाची सवत निर्माण झाली राव. पुरणपोळीला मॅगी नावाची सवत निर्माण झाली राव. खरेपणा राहिलाय बाजूला, आलाय दिखाऊपणाला भाव. खरेपणा राहिलाय बाजूला, आलाय दिखाऊपणाला भाव. थेंबे थेंबे तळे साचे, थेंबे थेंबे तळे साचे, बचतीचा कोणी घेत नाही त्रास. थेंबे थेंबे तळे साचे, बचतीचा कोणी घेत नाही त्रास. राहता डोक्यावरी उभा कर्जाचा डोंगर, मग घेतात गळफास. राहता डोक्यावरी उभा कर्जाचा डोंगर, मग घेतात गळफास. नीतीने जरी मांडला आर्थिक संकटांचा पट, तरी गळफास घेऊन सोडून जातात आयुष्याचा डाव.
तरी गळफास घेऊन सोडून जातात आयुष्याचा डाव. खरेपणा राहिलाय बाजूला आलाय दिखाऊपणाला भाव. खरेपणा राहिलाय बाजूला आलाय दिखाऊपणाला भाव. धन्यवाद.